आज मी तुम्हाला घेऊन निघालोय एका अशा ठिकाणी जिथं मंदिर तर आहे, पण ते मंदिर इतर मंदिरांसारखं नाहीये. या मंदिराला ना भिंती आहेत ना इथं हळदी कुंकू चालतं. आणि हो, इथं नैवेद्य आणि प्रसाद हा मांसाहाराचा असतो. सांगली जिल्ह्यातील विट्यापासून पंधरा किलोमीटरवरती असणारं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणाचं नाव आहे श्री वेताळ गुरु. घाटमाथ्यावरचं हे मंदिर साक्षात भूतांचा राजा म्हणजेच वेताळ यांचे. लहानपणी ज्या विक्रम वेताळाच्या गोष्टी ऐकत होतो त्यातलेच हे वेताळ. त्यांचं रक्षण साक्षात भूत करतात. वेताळ गुरु म्हणजेच भगवान शंकरांचे भैरवी रूप. वेताळ गुरु हे रेणावी येथील रेवणसिद्धांच्या खडीच्या डोंगराला वास्तव्यास आले होते. रेवणसिद्ध यांना मांसाहार अजिबातच चालत नाही व वेताळगुरूंच्या सोबतीला सदैव भूतं असतात व त्या भूतांना सतत मांसाहार लागतो. या कारणामुळं रेवणसिद्धांनी वेताळगुरूंना विनंती केली की तुम्ही इथून काही अंतरावरती राहण्यासाठी जावा, म्हणून वेताळगुरू हे रेवणसिद्ध सोडून रेवणगाव इथं वास्तव्यास गेले. तर हाच तो संबंध परिसर आहे. वेताळ हे भूतांचा राजा जरी असले तरी त्यांच्या दरबारात येऊन मागितलेल्या सर्व गोष्टी पूर्ण होतात अशी मान्यता इथल्या पंचक्रोशीत आहे. लहानपणी मला इथे यायला खूप भीती वाटायची. तुमचा सुद्धा अनुभव मला नक्की सांगा. मंदिराचा संपूर्ण परिसर हा देवराईने फुललेला आहे आणि बहरलेला आहे. इथल्या लोकांचे मनापासून आभार की एवढ्या कष्टानं त्यांनी ही देवराई टिकवून ठेवली. एक दिवशी जर का तुम्हाला सहल पर्यटन करायचे असेल तर वेताळ गुरूंच्या दर्शनाला नक्कीच या.